नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त भव्य व जंगी अभिवादन रॅली काढून शिवजयंती साजरी करण्यात आली. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जन्मदिनाच्या निमित्त सकाळी शिवपूजन करून भव्य अशी मोटरसायकल रॅली सकाळी आठ वाजता सर्व शिवप्रेमी बांधव व भगिनी यांच्याकडून काढण्यात आली. आज दिवसभर शिवप्रेमींचा उत्साह ओसंडून वाहत होता. विविध कार्यक्रमानंतर दुपारी तीन वाजता नंतर भव्य आणि जंगी अशा अभिवादन रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विविध संघटना व संस्था यांनी पुढाकार घेऊन मोलाचे सहकार्य दिले. पोलीस प्रशासनाने पण आपली कार्यकुशलता पणास लावून चोख बंदोबस्त ठेवून कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य दिले. अभिवादन रॅलीची मनोहारी व विहंगम दृश्यांकन पुढीलप्रमाणे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.